तुमचं कुठं मला पण माहिती
पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे आहे जल प्राधिकरण आणि तुलसी विहार या सोसायटी मधली जे रहिवासी आहेत त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू आहे, कारण गेल्या आठ दिवसांपासून
आम्हाला अधिकार आहेत का टाकीवर जायचे? तुम्ही अधिकार दिलेत का आम्हाला? द्या लिखित. तुम्ही लिखित आज दिला तर आम्ही येतो, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
टाकीचा रोड नाही किती लाईन फुटल्या माझ्या बघा,
या रहिवाशांना पाणी मिळत
हे काय?
एवढ्या दिवसापासून प्रॉब्लेम नाही, आता हे आठ दहा दिवसात प्रॉब्लेम कसा निर्माण झाला?
नाहीये आणि त्याचमुळे या ठिकाणी असलेले वाद आपल्याला बघायला मिळत आहेत.
आम्ही प्रेशर जास्त दिला तुम्हाला, आम्ही प्रेशर सोडल्यामुळे तुमचं तरी
मी काय म्हणतो माहितीये का, आमची गणेश हो आमचा गणेश ऐका ना, गणेश गणेश मंदिराचा जो रोड आहे तिथे एक जॅकवाल आहे, त्या पलीकडल्या बाजूला एक जॅकवाल आहे, तिथले दोन दोन आट्या वाढवा तुम्ही, आमच्या या विभागाला येणारं पाणी प्रेशर नाही.
वर्षभर आम्हाला पाणी व्यवस्थित होतं, सर्व काय व्यवस्थित होतं. आता हे आठ दहा दिवसात तुमचं पाण्याचा प्रॉब्लेम कसं काय चालू झाला हे आम्हाला सांगा ना सर. हा
अरे आटे मी काल फुल केलं, मी तुम्हाला आटे फुल आहे.
गणेश मंदिरापाशी दोन जॅकवाल आहेत. चला ऑन कॅमेरा आपण भूल करा, आपण टेस्ट करून घेऊ, टेस्ट करू आपण, काय प्रॉब्लेम नाही.
हा, ऑन कॅमेरा सांगा तुम्ही, रेकॉर्ड रेकॉर्ड मध्ये सांगा ते जे
तुम्ही ऐका ना,
तुम्ही आता म्हणता गणेश मंदिर
सांगायचं. हा
आता ऐका ना, मी काय म्हणतो ऐका, ज्यावेळेस तुम्ही पाणी सोडाल ना ह्यात सोल्युशन तुमचं ऐक ना,
आता माझ्या मी आता काय बोलतो, तुम्ही म्हणता गणेश मंदिर आटे आहेत, मला गणेश मंदिर वाल दाखवा. चला तुम्ही मला वाल दाखवा, तुमचा कुठे वाल आहे.
पुढे
आम्ही वालला हातच लावत नाही. कॉन्क्रीटच्या खाली वाल आहे, ते फुलच आहे, वाढलं नाही, फुलच आहे.
आता बोलले की वाढवले, आता तुम्ही म्हणता की वाढत नाही, मग तुम्ही दिशाभूल करू नका ना, तुम्ही तुम्ही दिशाभूल करू नका ना, असं नाही ना.
गोष्टी तुम्हीच करताय, कसं आहे,
वाढवायचं फुलच आहे, त्याला आम्ही हातच नाही लावत.
तुम्ही असं ना हात लावत ना, आता तुम्हीच बोलला वाढवलं म्हणून, मग तुम्ही सांगा आता हे चुकीचं आहे ना,
वाढव आम्ही अहो आम्ही फक्त टाकीचं वाढवतो,
आ- आम- आम्ही तुमचं काम आम्ही करायला लागले, मग तुम्हाला काय, आम्ही एवढे तेरा तेरा
असं थोडी चालतं. हा
आम्ही टाकीचं वाढवतो.
हजार तिकडे भरतोय.
आता दोन्ही बाजू तुम्हीच बोलताय, वाल नाही म्हणताय, वाल दाखव म्हणताय, वाल वाढवलं म्हणताय,
आठ दिवसात टँकरचे पैसे किती गेले आम्हाला माहिती माहिती का?
गणेश मंदिरच्या वाढवलं नाही, आमच्याकडे फक्त टाकीचा वाल आहे.
रोज पंधरा हजार, सोळा हजार, पंधरा हजार, सोळा हजार.
आता काय डिसिजन काय घेणार आहात काय?
आम्ही टाकीवर कंट्रोल करतो. संध्याकाळी चार वाजता रात्री परत या, मी तुम्हाला दाखवतो. आणि यांच्या लाईन इथून इथून शिफ्ट करून दिली ना, आठ दिवसांनी यांना शिफ्ट करायची लाईन शंभर टक्के पाणी येतं.
पण तुम्हाला असं वाटतं का जे काम आठ दिवसात झालं नाही ते आता दोन
मी गॅरंटी देतो. अजून काय सांगणार, आमची गॅरंटी असेल तुम्ही बघून घ्यायचं.
आणि आता काय माहितीये का, कनेक्शन डिवाइड केले होते, आता एका या जुन्या लाईन दुसऱ्या लाईन वरून पुन्हा मुख्य दुसरी जी लाईन आहे त्याच्यावरती सगळ्यांचे कनेक्शन आहे, त्याच्यावरती यांना कनेक्शन देणार, म्हणजे सगळीकडेच बोंब ठणठण गोपाल होणार, बोंबा बोंब होणार, कुणालाच पाणी मिळणार नाही येणार. हे सगळे ही जी रेमेडी आहे ती सगळी चुकीची आहे. कसं आहे माहितीये का, दुखणं याला आणि इंजेक्शन पखालीला एक मराठीत जुनी म्हण आहे, त्याच्याप्रमाणे झालं. जे जखम आहे तिथे इलाज नाही होत आहे, दुसरीकडे इलाज होत आहे. अरे तुमच्या पाईपलाईन मध्ये तुमची एसडीपी पाईपलाईन आहे, तुमची ही पाईपलाईन आहे, त्याच्यामध्ये पाणीच नाही तर कुठून पाणी येणार आहे?
जीवन प्राधिकरणाचं नियोजन पूर्ण फेल आहे, नियोजन शून्य आहे, विभाग आहे.
कंटिन्यू
अजिबात यांना काल मला खदरी साहेबांनी स्वतः सांगितलं की पाण्याचे वॉल चालू केले की पाणी कुठल्या गावात जातं, फार जुन्या लाईनी आहेत, कुठे जातात काय कळत नाही आम्हाला.
आमच्या भावना
हे यांचं स्टेटमेंट आहे.
रिक्षा मारणे त्याच्याबद्दल बोलतोय.
स्टेटमेंट आहे.
ते इथे होणार नाही ना बसून उभं राहून.
वर्ष वर्षभर वर्षभर काय त्रास नसतो, फक्त येणारे काय इलेक्शन वगैरे काय असलं की आम्हाला प्रॉब्लेम सुरू होतो, प्रत्येक वर्षी असंच असतं.
अहो साहेब, पण काहीतरी सोल्युशन द्या. तुम्ही आठ दहा दिवसापासून येत आहे ना, येतच नाही, आम्ही काढलं ना,
ही आता आपण टाकी का वर्षभर होती का दहा वर्ष, आता टाकी आपण नवीन केली, आता टाकीची आपण ट्रायल आता करतोय आणि टाकीमुळे प्रेशर वाढतंय.
आमचं पाणी गेलंय. ही नवीन टाकी ज्यांनी बनवली, कोणत्या डोक्याने बनवली, ती बनवल्यापासून आमचं पाणी गेलंय.
पाईप तर तेच आहे ना सर,
फुटायला लागले पण आम्हाला पाणी येणार ना. तुम्ही म्हणताय पाईप फुटायला लागले पण आम्हाला पाणी येणार ना, असं कसं काय?
पाईप तेच आहे ना
हो, तुमच्या प्रेशरमुळे लोकांची फुटली ना, लोक रात्रभर उठायला लागले आमच्याकडे. असंच तुम्ही म्हणता बघा जाऊन आता
असं कसं काय बोलतो तुम्ही?
तुलसी प्रेशर मध्ये तुलसी.
पाणी आमच्या प्रेशरसाठी.
नाही हो, तुमच्या तुमचं
प्रेशर कुठं येणार हो साहेब? तो आमच्याकडे थेंब पाणी येत नाही, प्रेशर तिकडे बोलतो, आमच्याकडे पाणीच येत नाही. आणि आता एवढं टँकर मागवले, टँकरचे पैसे तुम्ही देणार का? ते सांगा आम्हाला. एवढे आम्ही टँकर मागवले, टँकरचे तुम्ही बेर करणार का? एवढं चार पाच दिवस पाणी नाही आमच्याकडं.
नाही नाही ते तुम्ही सांगा ना आता. अहो, पण कुठं फुटलं कुठे
प्रेशर नाही कुठले.
पाणी फुटलं तर मग याचा अर्थ एमजीबीचा अपयश आहे.
हा
एका बाजूला पाईपलाईन फुटले आणि एका बाजूला टेंबर पाणी मिळत नाही, म्हणजे आजीवन एमजीबीचा अपयश आहे.
मग
याच्यामध्ये नियोजनाचा अभाव आहे, कार्यकुशलता कमी आहे, याच्यावर स्पष्ट दिसतंय ना.
असं आपण होत नाही की जुनी शंभर वर्ष पुढची लाईन आहे ती का आताची लाईन नाही, जुनीची कॅपॅसिटी संपलेली आहे, संपलीच आहे कॅपॅसिटी.
आता त्या कधीची काय, अहो साहेब लहान नऊ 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 महिने,
काय करू शकतो मग त्यासाठी काय करू शकतो
म्हणून थोडा कंट्रोल प्रेशर मध्ये आपण सोडायला लागते, फुल प्रेशर करून सोडू शकत नाही.
अहो शंभर वर्ष जुनी लाईन आहे म्हणजे ती ती वाहिनी कालबाह्य झाली आहे. हे तुम्ही त्याचा टेक्निकल काय रिपोर्ट आहे का? कालबाह्य झाले याचा अर्थ,
तुम्ही?
मग सगळं बरोबर, म्हणून तर आपण नवीन लाईन मंजूर केली ना.
कालबाह्य झाले याचा अर्थ तुम्ही सांगता, ऐकलं ना सगळं, तुम्ही सांगा त्याच्यावरच बोलतो मी, वेगळं काही बोलत नाही साहेब.
अरे बाबा तुम्ही ऐकतच नाही, म्हणून नवीन योजना का मंजूर केली तुम्हाला? नवीन योजना मंजूर त्यासाठी झाली आहे का आमची योजना जुनी झाली योजना म्हणून. पण तुम्ही नवीन होईपर्यंत आपण ही भागवायची आहे.
तुमचं आता असं म्हणणं आहे का की आठ आठ
बघा, नवीन जोपर्यंत इम्प्लिमेंट होत नाही तोपर्यंत ही जुनी वापर वापरणार आहे.
पण तुमचं असं म्हणणं आहे की आता आठ दिवसात जे काम यांचं झालेलं नाहीये ते तुम्ही दोन तासात करून देणार आहात,
दोन तास नाही, यांना मी फक्त डायन लाईन शिफ्टिंग करतो त्या जुन्या लाईनीवर की यांचं पाणी येणार आहे, कारण ह्याच्यात लाईनीला काय पाणी मला माहिती नाही कोणाचं इथपर्यंत पाणी आलं ना पूर्णच्या
बाकीच्यांचं जा बाकीच्यांचं जाईल का मग त्याच्यात आजूबाजूच्या परिसरातलं?
कुठं पूर्ण नाही आलं ना सेठ, असं काय बोलता तुम्ही?
पूर्ण. हम्म तुम्ही बघा ना,
आलं नाही. मी तुम्हाला स्वतः माझ्या संस्थेची टाकी उघडून दाखवली आहे, पंचवीस टक्के पाणी होतं सकाळी, आपण पाच वाजता बघितलं.
मी काय बोलतो, तुम्ही बघा ना, आज बघा ना परत, मी सांगतो ना आमच्या हातात किती तुम्हाला जगा दाखवतो.
सोसायटीला व्हिजिट करून
हा सकाळी या
हा, तुम्ही सकाळी व्हिजिट करा आणि तुम्ही पण या.
तुम्ही, सकाळी या, मी सांगतो.
हा सूर्य ना हा चंद्र होऊन जाऊ द्या एकदा.
मी
एवढी माणसं कशाला
पण त्यांच्याकडे पाणी असून ते टँकर कशाला मागवतील ना मग?
काय गरज नाही. हा नव्हता ना कालपर्यंत नव्हता, आता आजपासून आले.
आता तुम्ही बघितलं ना स्वतः गेटमधून टँकर.
मी सांगतो ना, आज सकाळी आलेले, आज सकाळी चार वाजता.
एवढे टँकर येतात की हिसाबाच्या बाहेर टँकर चालू
पैकी बेचाळीस बिल्डिंग आहेत आमच्या. बेचाळीस बिल्डिंग पैकी कमीत कमी आठ ते दहा बिल्डिंगला बेचाळीस बिल्डिंग पैकी आठ ते दहा बिल्डिंगला फक्त पाणी आलेलं आहे. पस्तीस ते छत्तीस बिल्डिंगला पाणी आलेलं नाही. साहेबांचं म्हणणं अक्षरशः खोटं आहे.
आम्ही परमिशन देतोय.
आणि आता त्यांचं हे बोलणं ऐकून मला वाटतं साहेब कोणाच्या तरी दबावाखाली आहे.
नाही नाही, आम्ही कोणाचा दबाव तुम्ही घाबरू नका, मला कोण दाबू शकत यांना माहिती
नाही नाही, निश्चित निश्चित निश्चित.
ते बोलतायत की फक्त किती किती
दबाव असेल तर खत्री साहेब तुम्ही
नाही.
किती
नाही नाही,
ऑन कॅमेरा सांगा, दबाव आहे का तुम्हाला
बिल्डिंगला पाणी आलंय तुमच्या?
मला कोणाचा दबाव नाही, मला कोण काय करू शकत नाही, मी सांगतो.
कोणाचा?
थोड्याच बिल्डिंगला पाणी आलंय जसं तुम्ही सांगताय.
फरक नाही पडत
काय आहे बरोबर
नाही नाही, तुम्हाला जर दबाव असेल तर तसं तुम्ही सांगा, असं काय अडचण नाही आमची.
मला, काय दबाव नसतो कोणाचा, मला अजिबात दबाव नाही कोणाचा.
की
तुम्हाला
नाही नाही नाही,
कोणा दबाव दबावाखाली काम
राजकीय दबाव आहे का?
मला कोणाचा दबाव नाही. मी ते सांगतो, मी एकदम फ्रीलान्सर आहे, मला कोण काय करू शकत नाही.
अहो तुम्हाला संविधानानं प्रशासनानं अधिकार दिला, त्या अधिकाराचा वापर करा, सगळं सुरळीत होईल.
हा मग मी ते सांगतो, तो प्रश्न दाबेल म्हणून तर मला लाईन कनेक्शन ट्रान्सफर करायचे माझ्या हातात, मी तुम्हाला देतो ना करून. अजून काय करणार?
ते ट्रान्सफर केल्यानंतर दुसऱ्या सोसायट्यांना प्रॉब्लेम होणार नाही.
कोणालाच नाही. रात्री कोणाला प्रॉब्लेम सांगा, ह्याच्या मागे कोणाला प्रॉब्लेम आला
अहो सकाळी झालं ना, पाणी आलं ना, आता बघितलं ना तुम्ही.
सांगा, ह्याच्या मागे कोणाला प्रॉब्लेम आला का सांगा ना मला.
तुम्ही काय एक एक तुम्हाला सांगतो, ऐका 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 ना, ऐका ऐका तुम्ही ज्या,
हे तुमचं एंड आहे बघा, हा तुमचा एंड आहे म्हणून एंडला प्रॉब्लेम आला.
आता दोन हँड कॅप आहेत, एक तर इकडनं आलेलं आहे.
हो मॅडम ऐका, इकडे इकडे. आता तुम्ही जी रेमेडी सांगताय, आम्ही सगळेजण तुम्ही सांगितल्या रेमेडीवरती एक दिवस वाट बघतो.
हा हा नाही नाही, इथे कनेक्शन करा पहिले, तुम्ही करणार नाही होणार नाही.
उद्या जर त्या रेमेडीनं पाणी नाही आलं तर उद्या तुमचे ऍक्शन, प्लॅन ऑफ ऍक्शन काय आहे? उद्या तुम्ही सांगायचं आम्हाला मान्य आहे तुमचं.
कनेक्शन कोण करणार? कनेक्शन
त्यांनी करणार ते त्यांचे इंटरनल कनेक्शन, त्यांचं आमचं काय
हा
त्यांचं त्यांचाच खर्च.
रोल नाही त्यांचा, आमची लाईन इथे उभी आहे.
हा नाही नाही, मी काय म्हणतो, आता खत्री साहेबांनी सांगितलेलं आपण सगळं एक असं मान्य करूया की ते टेक्निकली त्यांना नॉलेज आहे, आपण ग्राह्य धरूया आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरं होईल असं.
हा बरोबर. टँकरचा खर्च तरी द्यायला पाहिजे.
जर उद्या जर पाणी नाही आलं यांच्या सांगण्या यांच्या रेमेडी प्रमाणे तर काय करणार? उद्या देणार का तुम्ही? उद्या सगळ्यांना टँकर मागून देणार का?
ती विचारते त्या प्रश्नाचं उत्तर द्या की सगळं झाल्यावर पण पाणी नाही
मी काय बोलतो आता तुम्हाला एक सांगतो, टँकर मागतो. आता तुम्हाला एक सांगतो, आमच्या प्रत्येक पाच घरांच्या मागे, आता तुम्हाला सांगतो स्टँडर्ड कसं आहे, प्रत्येक पाच घरांच्या मागे आमचं एक कनेक्शन असतं, बरोबर.
सांगितलं ना.
ह्या टायमाला हे पूर्वी पंधरा वीस वर्षापासून या लोकांच्या बांधल्यामुळे काय झालं, त्यांनी दहा घरांच्या मागे एक कनेक्शन घेतलं, म्हणजे नॅचरली यांच्याकडे फिफ्टी पर्सेंटच पाणी येतंय आणि त्याच्यात त्यांना शंभर टक्के पाणी पाहिजे. तर हे पॉसिबल सध्या होत नाहीये, एक
अहो नाही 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 नाही
शंभर टक्के त्यांचं पेमेंट तर करतात ना सर,
आता होत नाहीये,
हो,
बिल भरतात.
आता होत नाहीये,
पन्नास पन्नास टक्क्यामध्येच पाणी मिळत नाही आणि शंभर टक्के कसं पाणी येत आहे?
बारा बारा कनेक्शन एका टाकीला बारा बारा कनेक्शन आहे आणि हे सांगताय की पाणी बा-
हे काय माहितीये का, नियमाला धरून पळवाट करण्याचा हा एक मार्ग आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये.
म्हणजे शंभर टक्के पाणी येणारच नाही.
कुटुंब किती पण येऊ दे, आपण ते तेवढं बिल पण भरतात ना, बिल पण भरतायत ना.
माझ्याकडनं नाही, तसं नाही, तसं नाही, बिलाचं नाही पाहिजे. बिल आम्ही जेवढे मीटर फिरेल तेवढंच बिल भरणार. लक्षात तुम्ही एक सांगा, मीटर फिरणार नाही तर बिल नाही भरणार.
अरे मीटर, अहो हवेने फिरतात मीटर, हवेने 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 फिरतात मीटर, हवेने.
खूप आपण जर बघत असाल या ठिकाणी प्रचंड वाद सुरू आहे. जल प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत ते बोलतायत की फक्त जे काही दहा पंधरा घरं असतील त्यांना फक्त पाणी येत नाहीये आणि सोसायट्यांचं म्हणणं आहे की फक्त दहा पंधरा कुटुंबांनाच घरांना पाणी येत आहे, बाकी कोणालाच येत नाही. मग नेमकं आता खरं कोण खोटं कोण हे बघणं खरंच गरजेचं. परंतु हे जे नागरिक आहेत ते सुट्ट्या टाकून आज घरी राहिले. काही टँकरसाठी जे आहेत गेल्या आठ दिवसांपासून टँकर येत आहेत त्यांच्याकडे, तो देखील स्वखर्च ते स्वतःच करतायत. ही जी धावपळ आहे त्यांची, ही जी तारांबळ होते ती देखील आपण बघतोय आणि त्यानंतर पिण्याचं पाणी देखील नाहीये. मग आता नेमकं करायचं काय हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. ते सुद्धा
इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासूनच पाणी नाहीये
पाणी नाही, बरोबर.
असं का असेल?
असं वाटतंय का हे जाणून बुजून केलंय?
असं नाही, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी असंच असतं. काही ना काही इलेक्शन जसं जवळ आलं की पाणी गायब होतं. मग मग चकरा मारा तुम्ही, अं, ज्यां- ज्यांच्याकडे जायचंय ते त्या हिशोबाने ते येतात, लगेच दुसऱ्या दिवस पाणी चालू होतं आमचं. पण आम्ही बंद केलं हे सर्व धंदे आता.
म्हणजे एकाने मारल्यासारखं करायचं आणि एकाने वंजारल्यासारखं करायचं, हाच प्रकार.
मला तर वाटतं हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण राजकीय दबावापोटी काम करत आहे आणि तुळशीविहारवासियांना बळीचा बकरा बनवत आहे असंच वाटतंय. पण ते काय
काय ठरवलंय तुम्ही, काय करणार आहात मग आता?
आता जर खत्री साहेब आता जर खत्री साहेबांनी त्यांनी सांगितलं की आम्ही हे करू बघू, ते करू बघू, उद्याच्याला चेक करू, आम्ही त्यांच्या त्यांना एक दिवसाची आम्ही वाढीव मुदत देणार आहोत.
आता कोणाचे हातपाय जोडणार नाही.
उद्या जर परत हा प्रॉब्लेम असाच राहिला तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि आम्ही रस्त्यावर उतरून घागर मोर्चा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण किंवा का रस्ता रोको करण्याचा आम्ही पवित्रात आहोत, एवढं मात्र निश्चित आहे.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आंदोलनाचा जो आहे इशारा देण्यात आलेला आहे आणि हा जो इशारा आहे तो स्वतःच्या हक्कासाठी जे आहेत या ठिकाणी तुलसी विहार या. तर पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. काही तांत्रिक अडचणींमुळे जे आहे आपला लाईव्ह या ठिकाणी एंड झालेला होता आणि आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे तुलसी विहार या सोसायटीमधले रहिवासी आहेत त्यांनी आपल्याला जी माहिती दिली आहे ती म्हणजे याच ठिकाणावरून जे आहे सर्वात जास्त मतं जी आहे ती होतात, मतदान होतं. एकाच गृहसंकुलमध्ये जर आपण बघत असाल तर तेराशे चौदाशे फॅमिली आहे आणि त्या कुटुंबांमध्ये किती सदस्य असतील हे आपण अंदाजा देखील लावू शकत नाही. म्हणजे सर्वाधिक मतदान जे आहे इथून होतं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे निवडणुका ऐन तोंडावरती आल्यावरती आम्हाला जे आहे धारेवर घेतलं जातं का, आमच्यासोबतच असं केलं जातं का, असा त्यांचा प्रश्नचिन्ह आहे. जर आता पाण्याची सुविधा आम्हाला मिळाली नाही, ही समस्या सुटली नाही तर ते काय करणार आहेत त्यांच्याच तोंडातून आपण ऐकणार आहोत. आता
आता आम्हाला जर पाणी नाही तर मत नाही, पाणी नाही तर मत नाही.
पाणी नाही तर पाणी नाही तर पाणी नाही तर पाणी नाही तर आम्ही ठामपणे विचार केलेला आहे मॅडम, आम्हाला पाणी जर नाही दिलं आम्ही कोणाला मत देणार नाही.
मत नाही, मत नाही, मत नाही.
अ, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. काही दिवसांपूर्वी देखील एका सोसायटीने असाच जो आहे इशारा दिला होता आणि पुन्हा एकदा आता तुलसी विहार या सोसायटीमधील रहिवाशांनी सुद्धा हाच इशारा दिलेला आहे. मग याचा जो आहे परिणाम आता आपल्याला निवडणुकींवर बघायला मिळणार आहे का? कोणता जो नेता असेल, कोणता जो लोकप्रतिनिधी असेल यांच्या अ, हाकेला धावून येणार आहे किंवा या ठिकाणी अ, हक्काचं जे पाणी आहे या नागरिकांना मिळवून देणार आहे, हे बघणं गरजेचं आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.